नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत दुर्गराज राजगडावरती, जी स्वराज्याची पहिली राजधानी होती आणि सव्वीस वर्ष महाराजांनी इथून राज्यकारभार केला. तर आज आपण अशा जागी आलो आहोत की ज्या जागेबद्दल खूप साऱ्या पर्यटकांना माहीत नाही किंवा खूप सारे लोक इथं भेट देत नाहीत. तर दुर्गराज राजगडावरील अशी ही जागा म्हणजे राजगडाचा काळेश्वरी बुरुज. तर काळेश्वरी बुरुजाकडे जर जायचं म्हटलं तर आपण सुवेळा माचीकडे जाताना आपल्याला एक डुबा लागतो आणि डुब्याच्या थोडं जर पुढे आलो तर मारुतीच्या दोन मूर्त्या लागतात आणि त्याच्या पुढे एक सदर आहे. तर सदरेपासून उजवीकडे जी एक निमुळती वाट जाते त्या वाटेने आपण जर चालत आलो तर आपण काळेश्वरी बुरुजावरती येऊन पोहोचतो. आणि ही वाट थोडीशी निमुळती आणि पावसाळ्यात थोडीशी घसरडी आहे, त्यामुळं सहसा पावसाळ्यात या वाटेवर जाणं टाळलं पाहिजे. आणि या जागेबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर आपण चला ही जागा बघूया. तर इथं सर्वप्रथम एक अग्निकुंड आहे जे शिवकाळातलं आहे आणि म्हणजे माझ्या मतानुसार इथं शिवकाळातील स्मशानभूमी असावी, तर तेथील त्यावेळेसची विधी वगैरे किंवा पूजा करण्यासाठी अग्निकुंड इथं स्थापन केलं गेलं असावं. चला आपण पुढे जाऊया. इथून जर थोडंसं पुढे आपण आलो, इथं रस्ता थोडा सध्या पावसामुळे खूप चिखल झाला आहे, त्याच्यामुळे सावकाश या. हा, इथं जर आपण आलो तर आपल्याला हे बांधकाम दिसतंय आत्ता. तर हे त्या काळचं पाण्याचं टाकं आहे, त्याला आत्ता सध्या आउटलेट सुद्धा आहे. इथं इथं तुम्ही बघू शकता, इथं आउटलेट आहे. हे टाका आता पूर्णपणे बुजलेलं आहे. आणि मी जेव्हा उन्हाळ्यात इथं आलो होतो या टाक्यात, तेव्हा या जागी इथं म्हणजे गेल्या वर्षीच्या दोन हजार तेवीसच्या उन्हाळ्यातल्या एप्रिल महिन्यात मी इथं आलो होतो, तेव्हा इथं जेव्हा मी उकरून पाहिलं तेव्हा इथून पाणी झिरपत होतं, म्हणजे कडक उन्हाळ्यात. तर यावरून आपण बघू शकतो की महाराजांनी किती दूरदृष्टी होती किंवा एवढ्या उंचीवर पाण्याची म्हणजे पाणी कसं काय लागू शकतं, हा खरंच म्हणजे अद्भुत गोष्ट आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर चला आपण आता काळेश्वरी बुरुजाकडे जाऊया. इथला रस्ता सध्या खूप अवघड आहे, पूर्ण चिखल आणि घसरडी वाट असल्यामुळे थोडंसं सावकाश जावं लागेल. पूर्ण गवत वाढलेलं आहे छातीपर्यंत.
तर हे आहे काळेश्वरी बुरुजावरचं तर मल्लिकार्जुनाचं मंदिर. हे आपण व्यवस्थित बघितलं तर ही एका गणपतीची मूर्ती आहे आणि त्याच्यासमोर एक तुटलेलं शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. ते कदाचित नंतर तिथे आणून ठेवलेलं असावं. आणि त्याच्या उजव्या बाजूला भागीरथी देवीची मूर्ती आहे जी दोन तुकड्यात भग्न झालेली आहे. आणि त्याच्या डावीकडे म्हणजे गणपतीच्या डावीकडे अजून एक मूर्ती आहे, ती सुद्धा भग्नावस्थेत आपल्याला पाहायला मिळते. तर या भागीरथी आणि मल्लिकार्जुन मंदिरात एकूण तीन मूर्त्या आहेत ज्या भग्न झालेल्या आहेत.
तर मित्रांनो, हे काळेश्वरी देवीचं मंदिर आहे शिवकाळातलं. तर काळेश्वरी बुरुज ही एक अशी वास्तू आहे की जी राजगडावरील सगळ्यात प्राचीन अशी वास्तू आहे आणि इथं राजगडावरचे सगळ्यात प्राचीन अवशेष आपल्याला सापडतात. आणि पद्मावती मंदिरावर पद्मावती माचीवरील देवतांपेक्षा जास्त इथे देवता आहेत या काळेश्वरी बुरुजावरती. तर काळेश्वरी बुरुजाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर काळेश्वरी बुरुज हा राजगडाच्या दक्षिण दिशेला आहे आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, म्हणजे मृत्यूची दिशा असते. तर काळेश्वरी ही यमाची आई आहे आणि राजांचा हा गड आहे आणि मृत्यूने गडाकडे फिरकू नये, राजांकडे फिरकू नये म्हणून काळेश्वरी देवीची स्थापना या राजगडाच्या दक्षिणेस काळेश्वरी बुरुजावर केली असं म्हणतात. चला आपण आतमध्ये जाऊन बघूयात. आतमध्ये खूप साऱ्या मूर्त्या देवीच्या आणि शिल्प आहेत. आता मंदिराची बऱ्यापैकी पडझड झाली आहे, वर वरचं छत पूर्णपणे नष्ट झाले. तर इथं ही काळेश्वरी देवीची मूर्ती आपल्याला दिसते, जी काळ
जी साडेतीनशे वर्षे झाली आजही सूर्याकडे नजर रोखलेली उभी आहे आणि आपल्या राजांचं रक्षण करते असं आपल्याला जाणवतं. आणि काळेश्वरीच्या उजव्या बाजूला एक ज्योतीसारखं शिल्प आहे जे तटबंदीत कोरलेलं आहे ते आपल्याला दिसतं. आणि त्याच्या उजवीकडे एक वेगळ्या प्रकारचं गणपतीची मूर्ती आहे, ती तटबंदीत कोरलेली आहे. आणि त्याच्या उजवीकडे अजून एक देवीची मूर्ती आहे, ती सुद्धा आज थोडीशी पुसट झालेली आपल्याला दिसते. आणि या देवीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला एक गणपतीची मूर्ती आहे, ती सुद्धा थोड्या वेगळ्या प्रकारची आहे. आणि या गणपतीच्या मूर्तीच्या थोडंसं पुढे एक शिवलिंग आहे जे आपल्याला बघायला मिळतं आणि त्याच्यासोबतच एक नंदी आहे ज्याचं मुख हे घाव घालून तोडफोड केलेलं आहे.
आणि या मंदिराला इकडून एक वाट आहे बाहेर जाण्यासाठी, दरवाजा आहे छोटासा. तर इथे एक कुंड आहे, याच्यात एकदम स्वच्छ असं पाणी आपण बघू शकतो. आणि तर इथून आपण थोडंसं जर पुढे आलो तर इथं वाट खूप अवघड आहे सध्या. इथं तुळशीची फुलं पडलेली, एकदम प्रसन्न वातावरण दिसतंय. आणि इथं एकदम इथं जर व्यवस्थित पाहिलं तर इथं एका तपस्या करणाऱ्या योग्याची किंवा महादेवाची शिल्प किंवा मूर्ती इथं आपल्याला कोरलेली बघायला मिळते, ज्याचं मुख आता व्यवस्थित दिसत नाही किंवा ते झिजून गेलेलं आहे. आणि इथे एक दीपमाळ आपल्याला दिसते महाराजांच्या काळात.
तर इथून आपण दोन ते तीन पायऱ्या चढून जर वरती गेलो तर उजवीकडे एक टाका आहे जे कातळात कोरलेलं आहे आणि त्या टाक्यातील पाणी खूपच स्वच्छ आहे. आणि त्या टाक्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे या टाक्यामध्ये एक शिवलिंग आहे जे कातळात कोरलेलं आहे आणि जे खूप सुंदर आणि सुबक आहे. तर आपल्या पूर्वजांच्या इतिहासाचा आणि शिल्पकलेचा सुंदर असा खजिना या काळेश्वरी बुरुजावरती दडलेला आहे. आणि पद्मावतीसारखा काळेश्वरीचा थाट नाही, परंतु इथले वातावरण कायम शांत आणि अज्ञाताचा वेध घेणारे असते. तर राजगडावर तुम्ही परत जर कधी आलात तर या काळेश्वरी बुरुजावरील या वास्तूंना नक्की भेट द्या आणि आपल्या पूर्वजांचा जो समृद्ध इतिहास आहे तो नक्की जाणून घ्या, एवढंच सांगेल. आणि इथून समोर आपल्याला सुवेळा माचीचा सुंदर असा परिसर नजरेस पडतो, जी सुवेळा माची पावसाळ्यात अजूनच खुलून दिसते. आणि त्याच्या उजवीकडे भाटघर धरणाचं पाणी आणि सह्याद्रीचा हा अथांग पसारा आपल्या डोळ्यांना दिसतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सफर सह्यगिरीची या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.